म्हणून म्हणतो.
काय ग स्वाती, खूप दिवसांनी दिसलीस. इकडे काय करतेस?
अगं, मुलीला क्लासला सोडायला आले होते.
आणि हे हातामध्ये काय घातलंस तू?
अगं, हे क्रिस्टलचे ब्रेसलेट्स आहेत.
हे कुठून घेतलंस?
अगं, इथे वर तिसऱ्या मजल्यावर सारा जेम्स म्हणून शॉप आहे, तिथे क्रिस्टलचे ब्रेसलेट्स होलसेलमध्ये मिळतात.
मला पण बघायचे होते.
हो, चल ना, जाऊयात. वरतीच आहे तिसऱ्या मजल्यावर, चल.
चल जाऊया.
या.
येऊ का मॅडम? अगं, हे बघ नम्रता, किती सारे क्रिस्टल्स ब्रेसलेट्स.
मस्त आहे.
मॅडम, मी तुमच्याकडनं गेल्या महिन्यात काही क्रिस्टलचे ब्रेसलेट्स घेतले होते.
या.
अ, आता माझ्या मैत्रिणीला घ्यायचे म्हणून तिला घेऊन आले तुमच्याकडे.
बर. या ना, आमच्याकडे जवळजवळ सत्तर प्रकारचे क्रिस्टल्स आहेत, ब्रेसलेट्स आहेत. ते तुम्हाला होलसेल रेट्समध्ये मिळतील. मी बोलवते कोणाला दाखवायला. ओमप्रकाश, Ashwini,
Yes, ma'am.
Yes ma'am.
या जरा क्रिस्टल्स ब्रेसलेट दाखवा त्यांना.
हो. हा rose quartz, amethyst, citrine, clear quartz, pyrite.
Firoza, selenite, lava and sun.
तुम्ही हे जे ब्रेसलेट्स लावलेले आहेत, हे कसले ब्रेसलेट आहेत? हे आमच्या मॅडम सांगतील तुम्हाला.
हे आमच्याकडे आहेत ते कॉम्बिनेशनचे ब्रेसलेट आहेत. हे ट्रिपल प्रोटेक्शन, हे सिट्रीन पायराईट, हे मनी मॅग्नेट.
अ, मॅडम, तुम्ही कुरिअर पाठवता?
हो, ऑल ओव्हर इंडिया आमचं कुरिअर जातं.
बरं. आणि ह्याचं पेमेंट कसं घेता मॅडम तुम्ही?
Paytm, GPay, PhonePe, credit card, cash. फक्त कॅश ऑन डिलिव्हरी नसतं.
ओके.
जेंट्ससाठी पण अवेलेबल आहेत का मॅडम?
हो, यातले कुठलेही ब्रेसलेट जेंट्स घालू शकतात, लेडीज घालू शकतात.
हां.
जर आम्हाला हे नॅचरल आहे की नाही याच्यासाठी आम्हाला सर्टिफिकेट मिळेल का?
हो, ब्रेसलेटचं सर्टिफिकेट मिळेल ऑथेंटिकेशनसाठी तुम्हाला.
जर मॅडम मला सजेशन हवं असेल की कुठलं ब्रेसलेट घालू शकतो, तर हे पण तुम्ही मार्गदर्शन आम्हाला देता का?
हो, देतो ना सजेशन. आमचं दुकान साती दिवस चालू असतं, सोमवार ते रविवार अकरा ते सात. तुम्ही तुमच्या नातेवाईकांना, मैत्रिणींना सांगू शकता. गिफ्ट द्यायलाही चांगलं आहे.
मॅडम, तुमचा पत्ता मला एकदा सांगता परत एकदा?
अ, रोहन चेंबर्स, तिसरा मजला, कर्वे पुतळा, कोथरूड. तुमच्या मैत्रिणींना सांगा, अवश्य भेट द्या, नातेवाईकांना सांगा. सारा जेम्स अँड क्रिस्टल्समध्ये एवढे सगळे ब्रेसलेट्स आहेत, अवश्य भेट द्यायला सांगा.